नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
न्यायडोंगरी येथील मांगीलाल दुघड यांच्या घराची कुलूप तोडून जबरी चोरी. न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे दिनांक 16/1/2025 रोजी मध्यरात्री घरफोडी झाल्याचा प्रकार समोर आलाय. फिर्यादी राजमल भिकचंद दुगड, वयवर्ष 64, धंदा व्यापार, राहणार न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. दिनांक 16/1/2025 रोजी राजमल दुगड यांचे चुलत भाऊ मांगीलाल शेषमल दुगड हे भाच्याच्या लग्नासाठी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास शिर्डी येथे सहकुटुंब सहपरिवार गेले असता दिनांक 16/1/2025 रोजी मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मांगीलाल शेषमल दुगड यांच्या राहत्या घराचा दरवाजाचा कडी कोयंडा व कुलूप तोडून घरातील तिजोरीमधील मौल्यवान वस्तू तसेच 95,000चे सोन्याचे दागिने तसेच काही रोख रक्कम लंपास केली. थोडक्यात हकीकत, दिनांक 17/1/2025 रोजी पहाटे राजमल दुगड हे आपल्या नातवाला शाळेच्या स्कूल बस बसवण्यासाठी जात असताना त्यांना त्यांचे चुलत भाऊ मांगीलाल दुगड यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याने त्यांनी तात्काळ मांगीलाल दुगड यांना फोन करून सांगितले. मांगीलाल दुगड हे शिर्डीहून ताबडतोब न्यायडोंगरी येथे हजर झाले. त्यानंतर त्यांनी नांदगाव पोलीस स्टेशन येथे तात्काळ फोन करून कळवलं असता नांदगाव येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी ताबडतोब घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून पुढील अज्ञात चोरट्यांचा मागमूस तपास करणे कामी तात्काळ नाशिक येथे श्वान पथकास कळवले. त्यानंतर श्वान पथक व फिंगरप्रिंटची टीम नाशिक येथे येऊन तासातच न्यायडोंगरी येथे उपस्थित होऊन चोरांचा मागमूस घेऊन पुढील तपास करण्याकामी नांदगाव पोलीस ठाणे येथे कळवण्यात आलं असता नांदगाव येथील पोलीस अधिकारी कर्मचारी ताबडतोब हजर झाले व पुढील तपास नांदगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बडे साहेब हे करीत आहेत. अंमलदार शेख यांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्ह्याची नोंद केली आहे. प्रतिनिधी ईश्वर आहेर, न्यायडोंगरी, नांदगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.